आमदार देवेंद्र कोठे यांच्या समवेत मंत्रालयात उद्योग सचिवांसमवेत बैठक झाल्याने अक्कलकोट रस्ता एमआयडीसीतील विकास कामांचा मार्ग मोकळा झाला आहे.
अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या अक्कलकोट रोड एमआयडीसी आणि होटगी रोड एमआयडीसीतील विकास कामांचा मार्ग मोकळा झाला आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत मंत्रालयात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनात उद्योग विभागाच्या सचिवांसोबत झालेल्या बैठकीत दोन्ही एमआयडीसीतील विकास कामांसाठी विशेष बाब म्हणून प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर पी अन्बलगन यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे या बैठकीला दूरदृश्य प्रणालीद्वारे हजर होते. अक्कलकोट रोड एमआयडीसी आणि होटगी रोड एमआयडीसीमध्ये मूलभूत सुविधांचा प्रचंड अभाव आहे. अक्कलकोट रोड एमआयडीसी 1992 साली सोलापूर महानगरपालिकेकडे हस्तांतरित झाल्यानंतर एमआयडीसीतील विकास कामांना निधी देण्यास राज्य शासनाला तांत्रिक अडचणी येत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून येथील उद्योजक आणि कामगारांना तसंच नागरिकांना रस्ते, पथदिवे आणि अन्य सुविधांच्या अभावामुळं त्रासाला सामोरं जावं लागत आहे. याचा थेट परिणाम उद्योगांवर होत आहे. त्यामुळं या दोन्ही एमआयडीसीमध्ये मूलभूत सुविधांची पूर्तता करावी अशी मागणी उद्योजकांकडून वारंवार केली जात आहे. सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती पाहता एमआयडीसीतील मूलभूत सुविधांसाठी शासनाचा निधी मिळणं आवश्यक आहे. यावर उपाय म्हणून शासनानं त्वरित मार्ग काढावा अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी या बैठकीत केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी आग्रहानं भूमिका लावून धरली. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन उद्योजकांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी पत्रावर उद्योग विभागाच्या प्रधान सचिवांच्या नावानं सकारात्मक शेरा मारून विशेष बाब म्हणून यातून सकारात्मक मार्ग काढण्याच्या सूचना उद्योग सचिवांना दिल्या. शिवाय उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील सकारात्मक असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं. दरम्यान यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी देखील औद्योगिक वसाहतीमधील समस्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती आणि एमआयडीसीतील मूलभूत सुविधांची गरज ओळखून उद्योग सचिवांनी सर्वांसमक्ष उद्योग विभागाच्या उपसचिवांना दूरध्वनीवरून संपर्क साधला. सर्व माहिती घेऊन तातडीनं बैठक घेऊन विशेष बाब म्हणून प्रस्ताव पाठवण्यास सांगितलं. सोलापुरातील दोन्ही एमआयडीसीतील मूलभूत सुविधांचा प्रश्न कोणत्याही परिस्थितीत मार्गी लावू असं आश्वासन देत त्यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या पत्रावर तसा सकारात्मक शेराही मारला.